कैरी म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटते आणि आता उन्हाळा सुरू आहे तर कैरीचे सीझनसुद्धा सुरू झालेलं आहे. तर आपण सध्या कैरीचे पदार्थ बघत आहोत. तर आज आपण बघणार आहोत कैरीपासून तयार केलेलं पन्ह. उन्हाळा आहे तर उन्हापासून आणि पोटाला थंडावा मिळण्यासाठी आपण कैरीचं पन्ह हे नक्की प्यावं. पन्ह बनवणं अगदी सोपं आहे. नमस्कार, मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. आज अगदी सिंपल आणि साधी सोपी रेसिपी बघणार आहोत. मी बनवलेल्या वेगवेगळ्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आणि सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. तर इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे. ही कैरी कमी आंबट असते, त्यामुळे तोतापुरी कैरीचाच वापर पन्ह बनवण्यासाठी करावा. तर इथे मी कैरीला छान स्वच्छ धुवून घेतले आणि कपड्याने छान कोरड्या पुसून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला कैरीची वरची साल जी आहे ती काढून घ्यायची. बरीच लोकं पूर्ण कैरी ही कुकरमध्ये शिजवून घेतात, पण मी त्या पद्धतीने नाही शिजवत. या पद्धतीने जर बनवली तर वेळ आणि भांडी देखील कमी निघतात. तर तुम्हीसुद्धा ही पद्धत नक्की वापरून बघा. तर इथे कैरी किसून घेतल्यानंतर आपल्याला कैरीचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि ते एका कढईमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये आपल्याला शिजेल इतपतच पाणी टाकायचं आहे, खूप पाणी नाही टाकायचं. कैऱ्या बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अगदी मऊ सूत होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. बघा, कैरी शिजून झालेली आहे. आता गॅस बंद करून आपण याला हे मिश्रणाला थंड होऊ देऊया. हे थंड झालं की एका मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण जे आहे ते काढून घ्यायचं आहे. आता पन्ह टेस्टी होण्यासाठी काही पदार्थ टाकून घेऊया. तर इथे छोटा इंच आल्याचा तुकडा, 2 हिरवी मिरची, मूठभर पुदिना आणि भाजलेले जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलं. इथे मी सेंधव मिठाचा वापर केला आहे. शक्यतो सेंधव मिठाचाच वापर करा तुम्ही देखील. आणि 1 वाटी साखर अंदाजाने घेतलेली आहे. आता हे मिक्सरमध्ये छान आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. हे बॅटर जे आहे ते 1 हप्त्यासाठी तुम्ही स्टोअर करू शकतात. याला पुन्हा शिजवण्याची काही देखील गरज नाही आहे. या बॅटरला तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा बॉटलमध्ये काढून फ्रीजमध्ये ठेवू शकतात. जेव्हा पण तुम्हाला बनवायचं असेल किंवा गेस्ट आले असतील तर 2 ते 3 चमचे हे मिश्रण घेऊन त्यात थंडगार पाणी आणि आईस क्यूब टाकून तुम्ही हे सर्व करू शकता. तर आता बघूया सर्व कसं करायचं. इथे सुरुवातीला मी पुदिना घेतला आहे, त्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं 2 ते 3 चमचे, भाजलेले जिऱ्याची पावडर आणि थोडंसं सेंधव मीठ. आता इथे मी माठाचं थंडगार पाणी वापरलं आहे. मी इथे आईस क्यूबचा वापर नाही करणार आहे. तुम्हाला अजून थंड वाटत असेल तर तुम्ही यामध्ये आईस क्यूब टाकून घेऊ शकतात. आणि हे छान मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकत्र करून घ्यायचं आहे. जर लहान मुलांना देत असाल तर जिरे पावडर न टाकताच तुम्ही फक्त हे बॅटर जर टाकलं ना तरी देखील चालेल. त्यामध्ये आपण सगळे पदार्थ ऑलरेडी टाकलेले आहे, त्यामध्ये साखर आणि मिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे वरतून पुन्हा काही टाकण्याची गरज नाही. मुलं जेव्हा बाहेरून खेळून येतील किंवा तुम्ही बाहेरून फिरून कुठून आलात किंवा गेस्ट आले तर फक्त हे 2 ते 3 चमचे टाकायचे, थंडगार पाणी टाकायचं आणि सर्व करायचं. इतकी साधी सोपी आणि सिंपल रेसिपी आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशा छान पुन्हा खमंग रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.